Hello friends, N G Mejwani या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहे की घोळीची भाजी कशी करायची. तर चला सर्वप्रथम सामग्री बघूया. या भाजी बनवण्यासाठी आपल्याला लागणारी सामग्री आहे Ghol bhaji, चिंच, चिंच नसेल तर आमसूल पावडर, गूळ, शेंगदाण्याची कूट, जिरं, लसूण, आलं या तिघांची पेस्ट, हळद, तिखट, तेल आणि सांबार. तर बघा, ह्या सगळ्या सामग्र्या मी इथं घेतलेल्या आहे. हे बघा, हे आपल्याला तेल आणि पाणी लागणार आहे. इथं बारीक कापून सांबार घेतलेला आहे. तुमच्याकडे चिंच असेल तर चिंच टाकू शकता, नाही तर ही आमसूल पावडर आहे, हा गूळ आहे. आणि इथे मी शेंगदाणे तव्यावर बारीक भाजून त्याचा कूट करून घेतलेला आहे. इथे हळद, तिखट, मीठ आणि जिरं घेतलेलं आहे. इथं जिरं, आलं आणि लसणाची पेस्ट आणि ही आपली घोळची भाजी. हे पहा, घोळीची भाजी या प्रकारची असते, असे मोठे मोठे पाने असतात. आपल्याला हे शिजवायला टाकायच्या वेळेस बारीक अशी कापून घ्यायची आहे. इथे फोडणीसाठी गंज आहे आणि इथे मी हरभऱ्याची डाळ शिजायला कुकरमध्ये लावलेली आहे. हरभऱ्याची डाळ आपल्याला छान शिजवून आणि त्याच्यामध्ये रवे फिरवून अशी बारीक करून घ्यायची आहे. तर चला आपण कृतीकडे वळूया. इथं सर्वात पहिले मी पॅन गरम करायला ठेवला आहे, त्यात टाकलं तेल. आपल्याला तेल गरम व्हायची वाट बघायची आहे. बघा, इथे तेल गरम झालेलं आहे. तेल गरम झाल्यानंतर याच्यामध्ये टाका जिरं. जिरं पूर्ण फुटायची वाट बघा, पूर्ण तडतडायची वाट बघा. हे बघा, इथे जिरं पूर्ण तडतडलेलं आहे. आता याच्यामध्ये आलं, लसण आणि जिऱ्याची पेस्ट टाका. मी या पेस्टमध्ये थोडा सांबार पण ॲड केला होता, म्हणून तो कसा ग्रीनिश कलर दिसतोय त्याचा. ही पेस्ट तेलामध्ये छान फ्राय होऊ द्या. हे बघा, ही चॉकलेटी चॉकलेटी झालेली आहे, म्हणजे तेलामध्ये फ्राय झालेली आहे. आता याच्यामध्ये हळद आणि तिखट ॲड करा. हळद आणि तिखट पण छान तेलामध्ये फ्राय होऊ द्या. हे बघा, हळद तिखट तेलामध्ये फ्राय करून झालेलं आहे. आता याच्यामध्ये तुम्ही टाका पाणी. हे बघा, पाणी ॲड झालेलं आहे. पाण्याला उकळी आल्यावर तुम्ही या पाण्यामध्ये चवीनुसार मीठ ॲड करा. मीठ टाकल्यानंतर तुम्ही इथे टाका सांबार आणि शेंगदाण्याचं कूट. शेंगदाणे भाजून घेतलेले आहे मी तव्यावर आणि ते मिक्सरमधून बारीक फिरवलेले आहे. हे बघा, आपल्या सगळ्या वस्तू या पाण्यामध्ये ॲड करून झालेल्या आहे. शेवटी टाका आमसूल पावडर आणि ह्या सगळ्या वस्तू पाण्यामध्ये छान कालवून घ्या.
आणि गूळ पण टाकायचं आपल्याला. सगळ्या वस्तू सुरुवातीलाच टाकायचं आहे आणि मग भाजी शिजायला टाकायची आहे. जर तुम्ही पहिले पाण्यात भाजी शिजवून घेसाल मग सगळ्या वस्तू टाकणार तर पाहिजे तशी चव येणार नाही. हे बघा, इथे सगळ्या वस्तू मी ॲड केलेल्या आहे, छान कालवून घेतले आणि मग सगळ्या शेवटी टाकणार आहे आपली घोळीची भाजी. इथे बारीक कापून घेतलेली आहे मी Ghol bhaji. ही पूर्ण भाजी याच्यामध्ये ॲड करा आणि कालवून घ्या. पाण्याचा वापर सुरुवातीला कमीच ठेवा, कारण की आपण कुकरमध्ये पण डाळ शिजायला टाकलेली आहे, त्याच्यामध्ये पण आपलं पाणी असणारच आहे. म्हणून जेवढं पाणी इथं याच्यामध्ये भाजी शिजायला लागणार आहे तेवढंच पाणी टाका. हे बघा, पाण्याला उकळी आलेली आहे. हे छान कालवून घ्या आणि याच्यावर झाकण ठेवून आपल्याला ही भाजी दहा मिनिटं उकळायला ठेवायची आहे. हे असंच पाच ते दहा मिनिटं मीडियम फ्लेमवर ठेवा. बघा, दहा मिनिटं झालेली आहे, Ghol bhaji आपली शिजलेली आहे. तर चला आता आपण आपली डाळ शिजली का बघूया. हे बघा, ही डाळ पण शिजलेली आहे. ही डाळ मी कुकरमध्ये लावली होती. याच्यात तीन ते चार शिट्ट्या झाल्यावर ही हरभऱ्याची डाळ या प्रकारे शिजलेली आहे. बघा, जास्त घट्ट पण नाही आहे आणि पातळ पण नाही आहे. या प्रकारे याच्यामध्ये रवी फिरवून घ्यायची आहे आणि ही डाळ तयार करायची आहे आपल्याला. इथे मी एक वाटी डाळ कुकरमध्ये लावली होती. ही डाळ आपली रेडी आहे. ही या भा भाजीमध्ये ॲड करा. हे बघा, अशा प्रकारे आपली घोळीची डाळ भाजी तयार आहे. हरभऱ्याच्या डाळीतली ही भाजी असते आणि चवीला अत्यंत स्वादिष्ट लागते. ही छान कालवून घ्या आणि आपल्याला याच्यामध्ये डाळ टाकल्यावर पण पाच मिनटं ही शिजू द्यायची आहे, म्हणजे पाण्याला पूर्ण उकळी येऊ द्यायची आहे, तेव्हाच त्याची छान चव लागते. याला उकळी आलेली आहे. आता ही भाजी झाकण ठेवून परत दोन मिनटं उकळू द्या डाळ टाकल्यावर. हे बघा, दोन मिनिट झालेले आहे. आपली भाजी पूर्ण छान उकळते आहे, म्हणजे या भाजीला पूर्ण असं छान चव आली. आपण भाजी जेवढी उकळू देऊ तेवढी त्याची चव वाढते. हे बघा, इथे डाळ आणि भाजी पूर्ण मिक्स झालेली आहे. आता ही भाजी तुम्हाला मी सर्विंग प्लेटमध्ये सर्व करून दाखवणार आहे. तर हे बघा, मी भाजी इथे सर्व केलेली आहे. ही हरभऱ्याच्या डाळीतली Ghol bhaji आहे आणि घोळ ही आपल्या आरोग्यासाठी पण खूप चांगली असते. तर तुम्ही ही भाजी नक्की ट्राय करून बघा आणि मला कमेंट सेक्शनमध्ये कळवा की तुमची भाजी कशी झालेली आहे. आणि व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक आणि शेअर नक्की करा आणि कमेंट सेक्शनमध्ये कळवा की तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला. Thank you.